राज्यातील अनेक शेतकरी भोगवटदार वर्ग-2 प्रकारातील जमिनीवर शेती करत आहेत. मात्र, या जमिनीवर लागवड असूनही त्यांचा अधिकृतपणे लाभार्थी म्हणून समावेश होत नाही. यामागचं प्रमुख कारण म्हणजे फार्मर आयडी तयार करण्यात येणारी अडचण. राज्य सरकारने AgriStack अंतर्गत शेतकऱ्यांची डिजिटल ओळख निर्माण करण्यासाठी फार्मर आयडी सुरू केले आहे. पण वर्ग-2 प्रकारातील जमिनीवर काही कारणामुळे हे आयडी जनरेट होत नाहीत आणि परिणामी अनेक शेतकरी शासनाच्या योजनांपासून वंचित राहत आहेत. भोगवटदार वर्ग-2 जमिनीच्या सातबारा उतार्यावर पोटखराबा अशी नोंद केलेली असते. ही नोंद असणाऱ्या जमिनी लागवडीखालील क्षेत्र या सदरात शून्य दाखवल्या जातात. परिणामी त्या जमिनीवरील शेतकऱ्याचे फार्मर आयडी तयार होऊ शकत नाही. या तांत्रिक अडचणीमुळे शेतकरी पीक विमा, सौरपंप, शेततळे, विहीर अनुदान अशा योजनांपासून वंचित राहतात. शेतकऱ्यांची फार्मर आयडीशिवाय शासकीय योजनांसाठी ऑनलाईन नोंदणी होऊ शकत नाही. विशेषतः महाडीबीटी पोर्टलवरील योजनांसाठी फार्मर आयडी अनिवार्य आहे. त्यामुळे वर्ग-2 जमिनीच्या मालकांना त्यांची जमीन लागवडीखाली असतानाही लाभ मिळत नाही. या संदर्भात अनेक शेतकरी संघटना, विशेषतः राष्ट्रवादी जनहित चळवळ यांच्याकडून महसूल विभागाकडे मागण्या करण्यात आल्या आहेत. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना निवेदन देऊन वर्ग-2 जमिनीवरील पोटखराबा नोंदी दूर करून प्रत्यक्ष लागवड दर्शवणारे उतारे द्यावेत, अशी मागणी करण्यात आली आहे. महसूल विभागाकडून सांगण्यात आले की, फार्मर आयडीसाठी लागणारे तांत्रिक निकष पूर्ण करताना ही अडचण येत आहे. मात्र राज्य शासनाकडून या संदर्भात मार्गदर्शक सूचना लवकरच जारी केल्या जातील, अशी माहिती देण्यात आली. तसंच काही जिल्ह्यांमध्ये प्रयोग म्हणून सुधारित नोंदी करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. तर शेतकऱ्यांसाठी काही सूचना देण्यात आल्या आहेत. जसे की ज्या शेतकऱ्यांच्या नावावर वर्ग-2 जमीन आहे त्यांनी आपला सातबारा उतारा तपासावा. पोटखराबा नोंद असल्यास स्थानिक तलाठी किंवा मंडळ अधिकारी यांच्याकडे अर्ज करून प्रत्यक्ष लागवड दाखवण्यासाठी प्रयत्न करावेत. आवश्यक असल्यास महसूल अधिकाऱ्यांमार्फत स्थळ पंचनामा करून जमीन लागवडीखाली असल्याचे पुरावे सादर करावेत. दरम्यान, भोगवटदार वर्ग-2 जमिनीवर शेती करणारे शेतकरी अनेक वर्षांपासून कष्ट घेत आहेत. मात्र केवळ तांत्रिक कारणामुळे त्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. शासनाने तातडीने धोरण स्पष्ट करून प्रत्यक्ष शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना फार्मर आयडीचा हक्क बहाल करावा, अशी जोरदार मागणी होत आहे. तर दिलेली माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.